नमस्कार, सहयाद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेत ग्रामपंचायतच्या बाहेर आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर माझ्या मागे उपोषण चालू आहे आणि या उपोषणासाठी जर पाहिलं तर हे हे, अ, ग्रामस्थ आहे, ग्रामस्थांच्या मार्फत हे या ठिकाणी होते. विविध मागण्या आहेत, त्यांच्या नक्की मागण्या काय आहेत हे विचारण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्यांच्या जाणार आहोत. नक्की त्यांच्या मागण्या काय आहेत.
आज या ठिकाणी कामशेतकर जागरूक ग्रामस्थ म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने व्यापक जनहितार्थ काही मागण्यांसाठी उपोषण करतोय. त्यामध्ये प्रामुख्याने आमची प्रथमतः मागणी होती की स्वर्गीय दिलीप भाऊ शोभाचंद टाटिया यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा गुणवंत विद्यार्थी पुरस्कार योजना गेले दोन वर्ष कोणत्याही पद्धतीने विद्यार्थ्यांना पुरस्कार दिले गेलेले नाही. संबंधित ग्रामविकास अधिकारी यांनी चुकीचा पत्रव्यवहार केला आहे की त्यांनी असं सांगितलं आहे अठ्ठावीस तीनच्या सभेमध्ये ते आम्ही मंजूर केलं आणि पुरस्कार लवकरात लवकर प्रदान करणार आहे. शंकेचा भाग असा की एक चारला पत्र देतोय आणि तत्पूर्वीच अठ्ठावीस तीनला यांना तीन दिवस आधी भविष्यवाणी कळती की आपण हे पुरस्कार दिले पाहिजे. खरंच खेदजनक उल्लेख आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे सर्व प्रामुख्याने वीज बिल थकबाकीचा. ज्या पाणी पुरवठा योजना आहेत त्याचं करोडो रुपयाची वीज बिल थकबाकी आहे. प्रशासनाने कोणतीही आकडेवारी स्पष्ट केलेली नाही. फक्त सहा लाख रुपयाचा भरणा केला असा नामोल्लेख केला आहे, परंतु किती रुपये थकबाकी आहे याची कोणतीही स्पष्टता नाही. सर्वात महत्त्वाचा व निगडीचा विषय की समान पाणी पुरवठा धोरण राबवण्यासाठी आपण काय उपाययोजना केली. आज गावामध्ये बघितलं असता काही ठिकाणी दैनंदिन पाणी पुरवठा होतोय, काही ठिकाणी दिवसाआड, चार दिवसाआड, आठवड्याने देखील पुरवठा होतोय, परंतु सर्वांना समान पाणीपट्टी घेतली जाते. आमचा मुद्दाच प्रामुख्याने असा आहे की समान पाणी पुरवठा धोरण राबवावं, त्याचा नियोजित आराखडा तयार करावा व सर्वांना दैनंदिन पाणी पुरवठा मिळावा असं प्री प्लॅनिंग करावं, परंतु त्याचा कोणताही उल्लेख या पत्रात केलेला नाही. आरो प्लॅन्टचा विषय आहे, हाही देखील नागरिकांना स्वच्छ पाणी पिण्याचं मिळालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आरो प्लॅन्ट आपण प्राथमिक शाळा खडकाळा, पंडित नेहरू विद्यालय व प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी बसवणार आहोत. रुग्ण असो, रुग्णांबरोबर येणारे त्यांचे नातेवाईक असो, शाळेमध्ये लहान विद्यार्थी असो, पालक असो, यांना चांगलं स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. एकदम महत्त्वाकांक्षी म्हणजे सांगायचं, पंधराव्या वित्त आयोगात पंधरा लक्ष रुपये निधीचे तरतूद या ठिकाणी केलेली आहे. मग हे आरो प्लांट का बसत नाही? नागरिकांना स्वच्छ पाणी मिळणार कधी? आणि याचं देखील त्यांनी समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट, ऑनलाईन सेवा नागरिकांना मिळतात. ऑनलाईनमध्ये आठ उतारे असतील, जन्ममृत्यू दाखले असतील किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र असतील, या ऑनलाईन सेवेसाठी आजपर्यंत आपण बघत असाल दहा लक्ष अठ्ठ्याहत्तर हजार रुपये दिलेले आहेत. मग पैसे ऑनलाईन झाले का कागदपत्र ऑनलाईन झाली? आणि नागरिकांना आजही कोणतीही सेवा ऑनलाईन मिळत नाही.
ठीक आहे, डाटा ऑपरेटर नियुक्त करायचा आहे तो यापुढे कराल, परंतु मागच्या पैशाचं काय? हे पैसे देण्याला जबाबदार कोण? शासकीय अधिकारी संबंधित ज्यांच्याकडे पैसे दिलेत ते पैसे त्यांच्याकडनं पूर्णपणे वसूल व्हायला पाहिजे. नागरिकांना घरबसल्या महत्त्वाच्या म्हणजे आठ उतारे जन्म दाखले ऑनलाईन मिळाले पाहिजेत आणि ही प्रामुख्याने आमची ही मागणी आहे. त्याला देखील त्यांनी चुकीचं उत्तर केलंय. आणि शेवटचा मुद्दा वैकुंठ रथाचा. आज कामशेतचा परिसर वाढतोय. हा परिसर वाढत असताना अंत्ययात्रा करताना लोकांना रेल्वे क्रॉसिंग करावी लागते आणि किलोमीटर दोन किलोमीटर ती अंत्ययात्रा घेऊन येणं हे शोभनीय नाही, किंवा मग त्याचा पर्याय लोक आज ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन येतात आहे. तर एक साधी सरळ मागणी आहे वैकुंठ रथाची, जी काळाची गरज आहे. आणि वैकुंठ रथ हा तयार करावा लवकरात लवकर आणि माणसाचा शेवटी गोड व्हावा ही एक सगळ्यांसाठी सम सर्वसमावेशक व्यापक जनहितार्थाची आमच्या मागण्या आहेत. प्रशासन निगरगट्ट आहे, झोपलेला आहे. आज या ठिकाणी त्यांनी जी चुकीची उत्तरं दिली त्याचं समर्थन तर करत नाही, जाहीर निषेध करतो. दुसरी गोष्ट, त्यांनी दोन दिवसात याचा जर खुलासा परिपूर्ण पुराव्यानिशी जर केला नाही तर पुढील सोळा तारखेला ग्रामस्थांनी सर्वांनी ठरवलंय सोळा चार दोन हजार पंचवीस ला या ठिकाणी भजन आंदोलन करू. या सुस्त झोपलेल्या प्रशासनाला जाग येण्यासाठी एक आध्यात्मिक रूपाने भजनाचं आंदोलन देखील आम्ही करणार आहोत. माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे, तुम्ही यामध्ये कोणतंही राजकारण न करता व्यापक जनहिताचे महत्त्वाचे प्रश्न आहेत जे वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत ते तात्काळ सोडवा आणि समाजासाठी जे आपलं योगदान आहे ते द्या. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहिलेलं आहे की ह्या ठिकाणी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त मागण्या आहेत. जर ह्या मागण्या जर त्यांना जे पत्र जे मिळालेलं आहे ते पत्रसुद्धा जे चार तारखेचं पत्र आहे ते चार तारखेचं पत्र त्यांना आज त्यांना इथं प्रत मिळालेली अशा प्रकारची या ठिकाणी परिस्थिती आहे. खरं तर त्यांची जर मागणी जर पूर्ण झाल्या नाही तर येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हणजे धार्मिक पद्धतीने आंदोलन करणं अशा प्रकारचा इशारा त्यांनी या ठिकाणी दिला आणि हे प्रशासन झोपलेलं आहे ते झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी हे त्यांनी आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे. अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. नक्की हे आंदोलन हो हे आंदोलन सक्सेस होतंय का त्यांना अजून ते पुढचं आंदोलन करावं लागतं हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. सहयाद्री वार्तासाठी चेतन वाघमारेसोबत मी प्रफुल्ल कामशेत.